निषेध, दोषींना फाशीची मागणी, तीव्र आंदोलनाचा इशारा. नंदुरबार जयेश राजू भील यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ नवापूर तालुक्यातील समस्त आदिवासी समाजाने मोठ्या प्रमाणावर एकत्र येत निषेध व्यक्त केला. या प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा व्हावी अशी ठाम मागणी करत समाजाने तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले. मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर 17 रोजी जयेश भील यांच्यावर झालेल्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात 9 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र उर्वरित आरोपींवर कारवाई न झाल्याने समाजात संतापाची लाट उसळली आहे. निवेदनात घटनेच्या वेळी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप असलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाची चौकशी SIT विशेष तपास पथक मार्फत व्हावी अशी मागणी करण्यात आली. कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन, रास्ता रोको करण्याचा इशाराही समाजाने दिला आहे. या निवेदनावर माजी आमदार शरद गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, विपुल वडवी, सुशीला कोकणी, अंजना वसावे, भालेराव कोकणी, संजय कांबळे, सकिरा गावित, सरपंच बोरपाडा सुरेश कोकणी, प्रियंका गावित, सूरज गावित, प्रकाश गावित, सरला पाडवी, सुमित सुमन गावित, वताबाई वडवी, दलपत वसावे, राहुल वसावे, जयदीप वसावे, दिलीप गावित, प्रदीप वडवी, प्रभू कोकणी, वनील गावित, राहुल गावित, विक्यू कोकणी, गोटले कोकणी, इलेश गावित, मनोज वडवी, रविगा गावित, प्रशांत नायकाडी, धनील कोकणी आदींच्या सह्या आहेत. E Marathi news network.
Nandurbar शहरात जी दुर्दैवी घटना घडली, आमचा आदिवासी बांधव जयेश राजू भील त्याचा खून करण्यात आला. त्या खुनातील जे आरोपी आहे संबंधित, त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना मृत्यूदंड मिळाला पाहिजे. त्यासाठी आदरणीय आमचे नेते माजी आमदार शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवापूर तहसील ऑफिस तसंच नवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आमची मागणी एकच आहे का नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जर आदिवासीवरच असा हल्ला होत असेल तर कुठेतरी आदिवासींवर हा मोठा अन्याय आणि आदिवासी समाजातच राहून तिथं जर आदिवासीचे हल्ला होत असेल तर जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला मृत्यूदंड मिळालेला पाहिजे. त्याच पद्धतीने जे तिथं पोलीस कर्मचारी सांगत आहेत की पोलीस कर्मचारी देखील तिथं उपस्थित होते, त्यांनी जी बघ्याची भूमिका घेतली ती देखील अत्यंत निंदनीय आहे. त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.